आज आपण आळूच्या पानांच्या वड्या करणार आहे, पण जसं आपण नेहमी करतो म्हणजे पानं गुंडाळून तशी वडी करणार नाही आपण, थोडी वेगळ्या पद्धतीने झटपट अशी तयार होणारी अळूची वडी करणार आहे, जी की खायलाही छान लागते. तर इथे मी आळूची जी पानं आहेत ती स्वच्छ अशी धुवून घेतली आहेत आणि याच्या मागचं जे देठ असतं ते आपल्याला कट करून घ्यायचं आहे, तर मी कट करून घेतलेलं आहे. आता ही जी सगळी पानं आहेत ते आपल्याला गुंडाळून घ्यायची आहेत याप्रमाणे गोल्याचा रोल करून घ्यायचा आहे. आता हा रोल आपल्याला कट करून घ्यायचा आहे याप्रमाणे, एकदम बारीक असं कट करायचं आहे. तर इथे मी सगळी आळूची पानं लांबडी अशी चिरून घेतली आहेत, एकदम बारीक अशी चिरलेली आहेत. यामध्ये आता एक वाटीभर आपल्याला बेसन पीठ घालायचं आहे. त्यानंतर एक चमचा लाल मिरची पावडर, थोडेसे जिरे, हळद घालायची आहे पाव चमचाभर, एक चमचा धने जिरे पावडर घातली आहे. त्यानंतर ओवा घेतला आहे, हातावरती चोळून घालून घेऊयात. यामध्ये आता दोन चमचे आपल्याला पांढरे तीळ घालायचे आहेत. एक चमचाभर आले लसणाची पेस्ट घालून घेऊयात. त्यानंतर इथे मी चिंच आणि गुळाचा कोळ करून घेतलेला तो घालून घेते आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि हे सगळं आता व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. आधी व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे, त्यानंतरच यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. तर आता लागेल असं थोडं थोडं पाणी घालून याचं घट्टसर असं आपल्याला पीठ तयार करून घ्यायचं आहे. तर खूप जास्त पातळ पीठ करायचं नाही आहे, थोडं घट्टसरच ठेवायचं आहे. तर इथे मी पीठ तयार करून घेतलं आहे, कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता. हे पीठ आता उकडवून घ्यायचं आहे. तर त्यासाठी मी इथे एक चाळणी घेतली आहे आणि चाळणीला तेल लावून घेतलेलं आहे. यामध्ये हे पीठ घालून घेऊयात. आता पीठ सगळीकडे व्यवस्थित असं पसरवून घ्यायचं आहे. पीठ पसरवून झालं की यावरती आपल्याला थोडेसे तीळ घालून घ्यायचे आहेत, म्हणजे वड्या दिसायलाही छान दिसतात आणि खायला खमंग लागतात. आता ही जी चाळणी आहे ते आपल्याला उकडायला ठेवायची आहे. तर कढईमध्ये मी पाणी तापायला ठेवलेलं, त्यावरती एक स्टँड ठेवलं आहे, त्यामध्ये ही चाळणी ठेवून घेतलेली आहे. आता एक पंधरा मिनटं हे वड्यांचं पीठ आपल्याला उकडवून घ्यायचं आहे. तर पंधरा मिनटांनंतर याप्रमाणे आपल्याला चाकू घालून पाहायचं आहे. तर जे पीठ आहे ते छान असं वाफलेलं आहे. तर पूर्णपणे हे वड्यांचं मिश्रण आपल्याला थंड करून घ्यायचं आहे, त्यानंतरच याच्या आपण वड्या कट करून घेणार आहे. सगळ्यात आधी कडेने आपल्याला हे पीठ काढून घ्यायचं आहे चाकूने, त्यानंतर आवडतील त्या शेपमध्ये वड्या कट करून घ्यायच्यात.
तर तुम्ही बघू शकता एकदम घट्टसर असं आपलं पीठ तयार झालं आहे, म्हणजे आपल्या ज्या वड्या आहेत त्या पण छान पडतात. तर यातली एक वडी तुम्हाला काढून दाखवते आहे. बघू शकता एकदम छान अशी आपली वडी तयार झाली आहे. तर आता सगळ्या वड्या काढून घ्यायच्यात आपल्याला. त्यानंतर तुम्ही याला शालो फ्राय करू शकता किंवा डीप फ्राय. आज आपण डीप फ्राय करणार आहे किंवा अशाच जरी खाल्ला तरी देखील खमंग लागतात. तर आता चला आपण याला तळायला घेऊयात. इथे तेल तापायला ठेवलं आहे. तेल जे आहे ते लो टू मीडियम तापलेलं पाहिजे, मगच यामध्ये आपल्याला वड्या सोडायच्यात. आता लो टू मीडियम फ्लेमवरती वड्या आपल्याला छान अशा तळून घ्यायच्यात, मस्त अशा कुरकुरीत झाल्या पाहिजेत. इथे वड्या तळून झाल्यात, अतिशय सुंदर असा कलर आला आहे, मस्त कुरकुरीत पण झालेले दिसत आहेत. तर यांना काढून घेऊयात. आणि आता याचप्रमाणे मी उरलेल्या ज्या सगळ्या वड्या आहेत त्या तळून घेणार आहे. तर या ज्या वड्या आहेत त्या अतिशय झटपट अशा तयार होतात. यामध्ये आपल्याला जे अळूची पानं आहेत त्यांचे रोल करावे लागत नाही. आपण पानं चिरली आणि त्यामध्ये सगळं मिक्स केलं की लगेचच आपल्या पटकन वड्या तयार होतात. तर इथे आपल्या अळूच्या खमंग अशा वड्या खाण्यासाठी तयार आहेत. दिसायला तर छान दिसत आहेत, वरून कुरकुरीत पण झाल्यात, तुम्हाला बघूनच कळत असेल. तर एक वडी तोडून दाखवते, आतून पण आपली वडी मस्त अशी खुसखुशीत झालेली आहे. तर नक्की याप्रमाणे ह्या झटपट तयार होणाऱ्या अळूच्या वड्या करून पहा, खूप खमंग अशा लागतात. परत भेटूया अशाच छानशा रेसिपीसोबत. Thank you.